नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत मेदूवडे, तेही क्रिस्पी, बिलकुल तेल न पिणारे आणि कुरकुरीत असे 100% असे कुरकुरीत होणार आहे ते मेदूवडे. तुम्ही जर माझा व्हिडिओ स्किप करत नाही पाहिला तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी डाळ भिजत घातली होती, सकाळी भिजत घातली होती, म्हणजे 3 ते 4 तास छान डाळ भिजलेली आहे. तर मी इथे 2 वाट्या घेतल्या होते उडदाची डाळ. जर तुम्हाला किती बनवायचे त्याच्यानुसार तुम्ही डाळ घेऊ शकता. तर इथे 2 ते 3 वेळेस मी छान स्वच्छ धुतली आहे. ही घरची डाळ आहे म्हणून थोडं थोडे त्याला साल्ट आहेत, तरी मी खूप जास्त धुवून अशी त्याच्या पूर्ण साल्ट गेलेले आहेत, थोडेसे राहिलेले आहेत तरी काहीच हरकत नाही. आता मी इथे मिक्सरला लावून घेणार आहे. तर मिक्सरला लावताना आपल्याला त्याच्यामध्ये बिलकुल पाणी ठेवायचं नाही, पूर्ण पाणी अशा प्रकारे गाळून घ्यायचं आहे. तुम्ही चाळणीने गाळून घेतलं तरीही चालेल, पण मी अशा प्रकारे पूर्ण निसरून घेणार आहे. त्याच्यात थोडंही पाणी डाळीमध्ये राहता कामा नये. जर थोडं पाणी राहिलं तर बॅटर पातळ होतं आणि ते येत नाही, मग तेलकट होतात, तेल पितात, म्हणून आपल्याला बिलकुल पातळ होऊ द्यायचं नाही आहे. अशा प्रकारे पाणी पूर्ण निसरून आपल्याला मिक्सरला छान याचं बारीक करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मी पूर्ण डाळ मिक्सरला लावून अशा प्रकारे छान बारीक करून घेतलेलं आहे. पाहू शकता बिलकुल पाणी टाकलेलं नव्हतं मी. डाळीमधलं जितकं मॉइश्चर आहे तसंच आपल्याला तेवढ्यातच छान वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. तर पूर्ण आता मी ते वाटून घेतलेलं आहे. चिकट असतं खूपच, हाताला जास्त चिटकून बसते. तर पाहू शकताय सगळं मी आता मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता तोपर्यंत आपण इकडे चटणी करून घेऊया. तर त्याच भांड्यामध्ये मी इथे चटणी करून घेणार आहे शेंगदाण्याची. तर इथे मिरची आणि जे शेंगदाणे आहेत आणि थोडेसे मी अर्धा चमचा एक जिरं टाकलेलं आहे. तर पूर्ण मी इथे भाजून घेतलेले आहे जिरे, मिरच्या आणि शेंगदाणे. त्याच्यानंतर इथे कोथिंबीरचे देठ टाकलेले आहेत आणि 1 चमचा दही टाकलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता पाणी टाकायचं आहे ह्याच्यामध्ये आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आता पाणी टाकून घेते, तर जास्त एकदम पाणी घालू नका, थोडंसं पाणी घाला नाहीतर पातळ होऊन जाईल. त्याच्यानंतर आता चवीप्रमाणे मीठ टाकते आणि आपल्याला आता फक्त मिक्सर लावून घ्यायचं आहे आणि छान ह्याची चटणी बनवून घ्यायची आहे. तर इकडे आता छान मी चटणी बनवून घेते, तोपर्यंत आपण आता इकडे फेटून घेऊया. तर जितकं छान फेटशाल, जितका वेळ फेटशाल तितके फ्लफी छान असे जाळीदार आतून मस्त असे तुमचे मेदूवडे होतील. तुमच्या फेटण्यावर आता अवलंबून आहे, हात दुखेपर्यंत आपल्याला फेटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे जास्त असं फेटून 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 पूर्ण बॅटर असं आपल्याला फ्लफी करून घ्यायचं आहे. तर ही एक ट्रिक लक्षात ठेवा, तुम्ही जर नाही फेटलं तसंच जर तळलं तर बिलकुल ते दगडासारखे होतात, गच्च आतून आणि बाहेरून असे वेगळेच होतात. म्हणून आपल्याला जास्त फेटून घ्यायचं आहे, फेटण्यावर जास्त भर द्या.
तर अशा प्रकारे थांबून 2-3 वेळेस असे थांबून थांबून तुम्ही 2-3 वेळेस 5 ते 6 मिनटं सलग आपल्याला फेटून घ्यायचे, तरच हे आपलं छान असे क्रिस्पी एकदम जाळीदार असे मेदूवडे तयार होतील. तर पाहू शकता मी अशा प्रकारे फेटून घेते. तर इथे मी फेटून छान घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आता इथे टाकणार आहे अर्धा चमचा जिरे टाकलेले आहे. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकणार आहे. त्याच्यानंतर इथे मी पाहू शकताय थोडंसं अगदी बेकिंग सोडा टाकलेला आहे, मस्त फुगतील टम्म असे आपले. त्याच्यानंतर टाकलेला आहे इथे मी कढीपत्ता. तर कढीपत्ता ऑप्शनल आहे, आवडत असेल तर नक्की टाका. आता आपल्याला पूर्ण हे मिक्स करून घ्यायचे आहे. आता काय मी हात भरवणार नाही, चमच्याने अशा प्रकारे मी आता मिक्स करून घेणार आहे. अशा प्रकारे चमच्याने पण तुम्ही 2-3 मिनिट अशा प्रकारे आपल्याला पूर्ण मिक्स होईपर्यंत अशा प्रकारे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे फेटून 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 आपल्याला पूर्ण पूर्ण मिक्स झालं पाहिजे, इतकं असं फेटून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये छान मिक्स झालेले आहेत सगळं मीठ वगैरे. आणि आता बॅटर आपलं जे आहे ते रेडी झालेलं आहे. खूप वेळ मी फेटला आहे, 10 ते 12 मिनिट सलग मी अशा प्रकारे फेटून घेतलं आणि बॅटर आता रेडी झालेलं आहे. तिकडं तेल पण मी तापायला ठेवलेलं आहे. तिकडं तेल तापतंय तोपर्यंत तुम्हाला ट्रिक सांगणार आहे की गोल गोल मेदूवडे कसे करायचे. तर ते साईडला पाणी घेतलेलं आहे, पाण्यात थोडा हात बुडवायचा कारण हे बॅटर आपल्या हाताला सारखं चिटकत असतं. आणि इकडे तेल लावून घ्यायचं चाळणीला अशा प्रकारे. तर चाळणी ही लोखंडाचीच असली पाहिजे. तुम्ही जर रबलाची चाळणी जर घेतली तर गरम गरम तेलात पूर्ण हे होऊन जाते, ती जळून जाते. म्हणून आपल्याला ही लोखंडाची किंवा स्टीलची चाळणी घ्यायची आहे. तर ते स्टीलची चाळणी घेतलेली आहे मी आणि अशा प्रकारे एक छोटासा असा गोळा करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर अशा प्रकारे एक होल पाडून घ्यायचा आपल्याला आणि आता तेलामध्ये अशा प्रकारे सोडायचं आहे. म्हणजे तुमच्या अंगावर तेलसुद्धा उडणार नाही, तुमच्या बोटाला तेलसुद्धा पोळणार नाही आणि एकदम गोल गोल असे मेदूवडे आपले तयार होतील. तर अशाच प्रकारे सगळे मेदूवडे आपल्याला ह्याच ट्रिकने करून घ्यायचे आहेत. तर इथे चाळणीला अजून मी एकदा तेल लावून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर गोल असं करून घ्यायचं आहे बॉल आणि अशा प्रकारे वर ठेवायचं आहे आणि एक छिद्र असं आतमध्ये आपल्याला पाडायचं आहे आणि सगळीकडून अशा आपल्याला एकदम गोल आकार करून घ्यायचा आहे मेदूवड्याचा आणि असं तेलामध्ये सोडायचं आहे. तर सगळे मेदूवडे आपल्याला अशाच ट्रिकने करायचे आहे. तुम्ही हाताने सुद्धा करू शकता, पण हाताने टाकताना किंवा त्याच्यामध्ये होल पाडताना थोडंसं इकडे तिकडे होतं आणि वाकडे मेदूवडे होतात किंवा चपटे असेच एक वेगळे झाल्यासारखे होतात. म्हणून तुम्ही ही ट्रिक मेदूवड्यासाठी यूज करू शकता. खूप साधी, सोपी आणि यूजफुल आहे. तर ट्रिक आवडली असेल तर एक पटकन लाईक करा आणि आपल्याला पुढचा व्हिडिओ सतत पाहत राहा. तर आता मी सगळे इथे मेदूवडे टाकलेले आहेत तेलामध्ये.
आणि आता आपल्याला खालून छान त्याला तळून घ्यायचं आहे. एकदम लगेच टाकला टाकला चला आता पलटवून घेऊया असं नका करू, नाही तर मग ते खाल्ल्या खाला चिकटून जातात मग खालचे आणि मग तितके छान होत नाहीत. म्हणून आपल्याला खालून छान त्याला तळू द्यायचं आहे, वेळ थांबायचा आहे आपल्याला थोडा वेळ, त्याच्यानंतरच आपल्याला पलटायचं आहे. तर मी आता पलटवून घेते, खालून छान असे तळल्या गेलेले आहेत. तर पाहू शकताय गॅसची फ्लेम मी हाय केलेली आहे. तर हाय गॅसची फ्लेम केल्यानं काय होतं तर आपला मेदुवडा फुटणार नाही. जर तुम्ही लो केलं तर मग काय होतं, तो बाहेरूनच जास्त असं तळत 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 जाऊन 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 तो फुगतो आणि एकदम फुटतो. म्हणून आपल्याला गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे. हाय फ्लेममध्ये आपल्याला पूर्ण हे मेदुवडे तळून घ्यायचे आहेत. तर क्रिस्पी अशा कलर येईपर्यंत, छान याचा कुरकुरीत कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. मेदुवडे छान तळल्या गेलेले आहेत, पाहू शकताय कलर किती मस्त आलेला आहे. एकदम गोल गोल असे आपण मशीनमधून टाकलेत की काय असं वाटतं. हे मेदुवडे इतके छान झालेले आहेत. आता मी याला साईडला एका प्लेटमध्ये काढून घेते आणि सगळे मेदुवडे आपल्याला अशाच प्रमाणे बनवायचे आहेत, अशाच प्रकारे बनवायचे आहेत. तर ते पण मेदुवडे मी अशाच साहित्याने बनवून घेणार आहे. तर इथे मी दुसरे पण मी अशाच प्रकारे आता बनवून घेतलेले आहेत. मेदुवडे आपले रेडी झालेले आहेत. पाहू शकताय किती क्रिस्पी, कुरकुरीत आणि बिलकुल तेल पिलेले नाहीत. आतून एकदम मऊ जाळीदार आणि बाहेरून असे क्रिस्पी कुरकुरीत झालेले आहेत. आणि चटणी ही अप्रतिम झालेली आहे. चटणी आणि वड्याचं कॉम्बिनेशन खूप भारी होतं. मी सकाळी सकाळी नाश्त्याला बनवलं होतं, माझ्या मुलांना खूप आवडले. नक्की ट्राय करा. कोणी कोणी वडे तेलात फुटतात, शेप बरोबर येत नाही, तेलकट होतात म्हणून ट्राय करत नाहीत. नक्की ट्राय करा आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.